नमस्ते मित्र मैत्रिणींनो, आजचा विषय पण छान आहे. तर आजचं टॉपिक आहे की काम क्रीडा करायला वयोमर्यादा काय असते किंवा चाळीशी नंतरचे लैंगिक आयुष्य, की चाळीशी नंतर खरंच मनुष्य म्हातारा होतो का? <laughs> हा पण टॉपिक असणार आहे. तसेच साठ पासष्ट सत्तर साठ पासष्ट सत्तर धरा, ऐंशी धरा, शंभर धरा, <laughs> ह्याच्यानंतर काय माणसाचं काम जीवन संपतेच का, म्हणजे लैंगिक इच्छा मरते का, किंवा ते काम क्रीडा करू शकतात का, हा आजचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच जणांच्या मनात शंका असतात. तर मी पण आता सगळ्यांचं सगळ्यांना थोडीशी माहिती सांगणार आहे, जी मला माहिती आहे तेवढी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. खरंच माणूस पन्नास साठ पासष्ट नंतर म्हातारा झाल्यानंतर त्याचं वे काय ते काम क्रीडा किंवा आपलं लैंगिक लाईफ त्याचं संपतं का, तर असं नाही मित्रांनो. साठ सं सत्तर ऐंशी नव्वद शंभर पर्यंत पण माणूस करू शकतो. जसं माणसाचं मन म्हातारं होत नाही तसंच ते पण आहे. मनात जर इच्छा असेल तर सर्व काही होऊ शकतं. आता ही काम क्रीडा काही एक नोकरी नाही की साठ नंतर, आता कसं नोकरीचं कसं आहे, साठ नंतर आपण त्यात रिटायर होतो. नोकर ती एक जॉब नाही, ती एक नाही का, यात माणूस रिटायर होत नाही की आता साठ वय झालं आपलं, पन्नास झालं, म्हातारा झालं म्हणून काय झालं. जोपर्यंत माणसांमध्ये फिलिंग जिवंत आहे तोपर्यंत माणूस त्याचा आनंद घेऊ शकतो. मग त्याला वयाची मर्यादा नाही. पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर नव्वद कधी पण करू शकता, तुमची फक्त मनाची इच्छा पाहिजे. तसेच जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत करू शकतो. हे डोक्यातनं काढा, सत्तर पन्नास ऐंशी नंतर आपण करू शकणार नाही. आपलं जर नाही का फिटनेस चांगला असेल त्यासाठी तुम्हाला चांगल्या व्यायामाची गरज आहे, फिटनेसची गरज आहे. आपला आहार जर संतुलित असेल, आरोग्य उत्तम असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं आरोग्य वगैरे उत्तम ठेवा. जसं तुम्हाला तहान लागते पाणी, म्हणजे तहान लागल्यावर कसं पाणी प्यावं वाटतं, भूक लागते, फिरावं वाटतं कुठं कुठं. तसंच ही पण एक आपली नॅचरल क्रिया आहे, त्याचा वयाशी काही संबंध नाही. म्हाताऱ्या माणसाला पण फिलिंग येऊ शकतात किंवा म्हातारं झालं म्हणून काही त्यात फरक पडत नाही. मनुष्य आहे त्याच क्रिया करू शकतो. आता तुम्ही म्हणसाल म्हातारा आहे मग काय, म्हातारा आहे म्हणून काही त्यांना म्हाताऱ्यानं लगेच मग काय पण करायचं नाही. जो म्हाताऱ्याचा वयस्कर पार्टनर असणार त्याच्या एजमध्ये तो त्याच्याशी आनंद घेऊ शकतो, एन्जॉय करू शकतो. आपल्या वयस्कर पार्टनरला पण तो आनंद देऊ शकतो, त्याच्याबरोबर आनंदी जीवन जगू शकतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या इच्छा पूर्ण करू शकतो. असं काही नाही म्हातारा झाला म्हणून त्याचं सगळं संपलं, त्याचं आयुष्य संपलं साठ सत्तर नंतर, असं काही नाही. शंभर वर्षापर्यंत माणूस कामकिरडा करू शकतो. ऐका <laughs> आता परत म्हणू नका म्हातारा आणि म्हातारीन, म्हातारी म्हाताऱ्याची नंतरचा बायकांचा नंतर विषय घेणार आहे, स्त्रियांचा. आता पुरुषांचा चाललोय म्हणून पुरुषांचा सांगते. ही सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीची आवड, त्याला किती आवड आहे, किती इच्छा आहे, किती शक्ती आहे त्याच्यावर अवलंबून असते. आपला स्वतःचा डाएट चांगला ठेवला ठेवायचा. आता समजा एखाद्या वे व्यक्तीला कुठला नाही का व्याधी असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन एखादा म्हणजे आजार असेल तर त्या आजारावर आधी उपचार घ्या आणि आजार वगैरे उपचार घेतला तर तुमची आहे तशी ही म्हणजे आहे तशी शक्ती परत येते आणि तुम्ही तुमच्या जीवनात खुश राहू शकता. मानसिक त्रास, आजार, पाठीचं दुखणं असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर मग थोडीशी तर कमी होऊ शकते ताकद तुमची, लैंगिक पॉवर कमी होऊ शकते. तर वाढवायची असेल तर तुम्ही आधी त्याच्यावर उपचार करा. तुम्हाला कुठला डे आजार वगैरे असेल, कुणाचे हाडं दुखतेत त्याच्यावर आता सध्या सगळे औषध उपचार निघालेत त्याच्यामुळं नाहीत. आता एक म्हणजे एका डॉक्टरांचं पण मी ऐकलं, त्यांच्याकडे एक एक्कावन्न एक्क्याण्णव वर्षाचा म्हातारा आला होता त्याच्यासाठी उपचारासाठी, त्या गोष्टीच्यासाठी, की त्याला त्या एक्क्याण्णव वर्षी पण तो आनंद पाहिजे होता. मग डॉक्टरांनी उपचार केल्यानंतर त्याला चांगला फरक पडला आणि तो त्याचं लैंगिक आयुष्य एक्क्याण्णव वर्षी पण चांगलं जगू शकत होता. मग ह्याच्यावरनं विचार करा. इच्छा असेल तर चांगलं आयुष्य जगू शकता. याच्यासाठी तुम्हाला पौष्टिक आहार, व्यायाम आणि करावं लागणार आहे. साठ सत्तर पासष्ट नंतर असं काही नाही म्हातारं होतं. <laughs> जसे तरुण मुलांचे प्रॉब्लेम असतात तसेच साठ पासष्ट वर्षाच्या माणसांचे पण वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, तरुण मुलांचे वेगळे प्रॉब्लेम असतात. म्हणजे त्यांचे काय असं स्वच्छता वगैरे त्याच्यातून काही तर त्यांना असं माहीत नसतं, स्वच्छता वगैरे ठेवायची करायची, असे काही तर थोडे थोडे त्यांना नॉर्मल प्रॉब्लेम होतात. तसे सास सहा सिक्स्टीन पासष्ट काही तर दुखणं, काही तर थोडंसं म्हणजे थोडंसं हाडं वगैरे वय वाढत असतं, मग थोडंसं त्यांना फिटनेस ठेवावा लागतो. तसं तरुण मुलांना नाही फिटनेसची वगैरे नाही, त्यांचे वेगळे नाही का अस्वच्छतेमुळे कुठं ह्याच्यामुळे त्यांना काही असं होऊ शकतं नाही का, थोडे थोडे छोटेसे प्रॉब्लेम लैंगिक. तसे हे नाही, जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याला लैंगिक जीवन जगता येता येते. आणि त्यासाठी आता माणूस माणूस म्हातारा झाला म्हणून त्याच्या काही इच्छा वगैरे मरत नाहीत. त्याचं पुढचं जीवन बी प्रत्येक पुरुषाला वाटतंच मरेपर्यंत तर म्हातारं म्हणजे झालं तरी काय, त्याला प्रत्येकांची धडपड असते की त्या गोष्टीत आपण चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, त्यासाठी त्यांची धावपळ असते. जोपर्यंत हातपाय चालतेत, आपलं शरीर काम करतं, तोपर्यंत माणसाची इच्छा मरत नाही. जसं आपल्याला खाण्यापिण्याची इच्छा होती, तर असं काही नाही की म्हातारं झालं म्हणून ह्या माणसांनी करायचंच नाही. सत्तर वय झालं, साठ वय झालं, म्हणजे हे म्हातारं आहे, आपण जे करतो वय झालं म्हणून हे पाप आहे, असं काही नाही. असं भावना मनात आणू नका. तुमच्या तुमच्या वयस्कर पार्टनर बरोबर तुम्ही आनंद घेऊ शकता, आनंदित राहू शकता, किंवा वयस्कर त्या आपल्याच एजची मैत्रीण बनवू शकता आणि छान एक लाईफ जगू शकता. वयस्कर असं तुमच्या तुमच्या एजमध्ये एजमध्ये पण म्हातारं झालं म्हणून काय झालं, म्हाताऱ्यांना पण भावना असतात, समजलं काय? <laughs> तुमचा जोडीदार असतो त्याच्याबरोबर म्हाताऱ्या आता माणसाला जोडीदार नसतं का, त्याच्यावर ते हसून खेळून त्यांचं लैंगिक आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकतात. तर विषय आवडले असल्यास नक्कीच सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला अजून कुठल्या विषयाचे आवड आहे ते कमेंट करा, म्हणजे त्याविषयी आपल्याला अजून घेता येतं, विषय घेता येतात नवीन नवीन.